हॅलो, मी Trishul Marathe आणि माझ्या या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मला मागच्या वेळेस सर्वांनी सांगितलं होतं की गाडी चालवताना प्लीज व्हिडिओ नको बनवू, पण आज लास्ट मोमेंटला व्हिडिओ बनवायचा प्लॅन झाला आहे, कारण की आज मी एका स्पेशल ठिकाणी जातोय. म्हणजे आपण कितीही प्रयत्न केले तरी आपण स्वतःहून तिथे जाऊ नाही शकत. तुम्हाला थोड्याच वेळात कळेल की मी कुठे जातोय. Stay tune. आज गणपतीचा सातवा दिवस आहे आणि तुम्ही बघू शकता फुल ट्रॅफिक जॅम आहे. मला जिथे पोचायचं आहे तिथे पोचायला मला अजून वेळ लागणार आहे. बघूया लवकर पोचतो का नाही. तुम्ही बघू शकता जागोजागी लोक निघालेत गणपती विसर्जनासाठी. आज सातवा दिवस आहे, ट्रॅफिक पण जाम आहे, पण जेव्हा जेव्हा अशी मध्येच गणपती बाप्पांची मूर्ती दिसते तेव्हा फार आनंद होतो आणि छान वाटतं. तेव्हा विसरून जातं माणूस की ट्रॅफिक आहे नाहीये. तुम्ही बघू शकता ही मूर्ती किती सुंदर आहे. गणपती बाप्पा मोरया. तर फायनली मी लालबागच्या राजाला पोचलो आहे. मी जसं म्हटलं होतं, बाप्पा आपल्याला पहिल्यांदा बोलवतो मगच आपण जाऊ शकतो, आपण ठरवून नाही करू शकत. तर बाप्पाने आज मला बोलवलंय, तर चला माझ्याबरोबर तुम्ही बाप्पाचं दर्शन करा. बाप्पा मला, माझ्या परिवाराला आणि माझ्या यूट्यूबच्या सर्व सबस्क्रायबर्सला सर्वांना सुख समृद्धी दे, हाच आशीर्वाद दे बाप्पा. आणि बाप्पा तू मला इथे बोलवलं म्हणून तुझे करोडो करोडो नाही तर इन्फिनिटीपर्यंत आभार. गणपती बाप्पा मोरया. लालबागच्या राजाच्या दर्शनानंतर मी मुंबईचा राजा गणेश गल्लीमध्ये दर्शनासाठी गेलो. इथली बाप्पांची मूर्ती फार सुंदर होती. चला मग हा छोटासा व्लॉग इथेच संपवतो. गणपती बाप्पा मोरया.